सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. वांग्याची लागवड आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करीत असतो, परंतु जास्त प्रमाणात ऊन वाढल्यास तसेच अनुकूल पाणी वांग्याला न दिल्यामुळे तसेच जे वातावरण बदलाव याचा इफेक्ट वांग्याच्या उत्पादनावर या ठिकाणी होत असतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात फुलगळ या ठिकाणी होत असते व वांग्याचे प्रमाणही कमी निघत असते. परंतु आता काही 2-4 दिवसापासून जो बदलाव वातावरणात झाला आहे व तापमान जे कमी झाले आहे, तसेच वांग्याला अनुकूल असलेले वातावरण भेटल्यामुळे या ठिकाणी फुलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून फळंही मोठ्या प्रमाणात लागण्यास सुरुवात होत आहे. आपण जर वांग्याची लागवड करत असाल तर या गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच जर आपल्याकडे पॉलीहाऊस उपलब्ध असेल तर त्यातही आपण लागवड या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर नसेल तर आपण वांग्याच्या झाडाला सावली भेटावी म्हणून मक्काची लागवड चौबाजूने करू शकतो. त्याचबरोबर आतमध्येही मक्याच्या ओळी या ठिकाणी घेऊ शकतो. त्यामुळे सावली या वांग्याला भेटेल व आपलं उत्पादन वाढीस मदत होईल. लग्नाच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी या ठिकाणी वांग्याला असते. त्यामुळे आपल्याला एक चांगलं उत्पादन देणारं पीक म्हणूनही आपण त्याकडे पाहिल्यास उत्पादन भेटू शकतं. तसेच त्याची उत्पादन खर्च फार कमी असल्यामुळे एक चांगला नफा मिळवून देणारं पीक आपल्याला भेटत असतं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे. धन्यवाद.